हॅलो मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बनवणार आहोत पोह्याचे पापड. हो, हे पोह्याचे पापड आहेत आणि बनवायला एकदम सोपे आणि खायला तर खूप टेस्टी आहेत. एकदम क्रंची क्रंची बनतात, बघा किती खुसखुशीत बनतात. तर चला आपण याचे आता कसं बनवायचं ते बघूया. हे मी जाडे पोहे घेतलेत एक किलो. हे मी छानपैकी चाळणीने स्वच्छ करून घेतलेले आहेत, चाळून घेतलेत. आता एक कढई आपण करूया गरम आणि त्याच्यावर मीडियम फ्लेमवर, मीडियमपेक्षा बारीक घेऊया आणि ह्याला आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. एकदम लालसर असे भाजायचे नाही आहेत आपल्याला, मस्त असा पोहा आकडला जाईल आपला एवढा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छानपैकी गरम केलेला आहे आपण बघा. आता याला गरम केलेलं आपण एका दुसऱ्या भांड्यात परातीत काढून घेऊ आणि सर्व पोहे आपण असेच भाजून घेऊया. ते एक किलो पोहे म्हणजे मी अर्धा अर्धा किलो मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत. आता ह्याला एका परातीत काढून मस्त आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. ह्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून याचं पीठ करून घ्यायचं आहे. आता मी हे पूर्ण जे पोहे आहेत त्याचं पीठ करून घेतलं एका वाटीत आणि ह्याला बारीक चाळणी आपली जी मैद्याची चाळणी असते आपण पिठासाठी जी यूज करतो ती वापरून आपल्याला हे पूर्ण पीठ चाळून घ्यायचं आहे आणि जो चाळ राहील तो पुन्हा आपल्याला मिक्सरला लावून बारीक करायचा आहे. बघा किती बारीक असं पोह्याचं पीठ निघालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला पापड बनवायचे आहेत. काही लोक उकड घेऊन बनवतात, आपण याच्यामध्ये साधं फक्त पाणी टाकून बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी मी आपल्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचे, तर मी एक मोठा चम्मच लाल तिखट घेतले, मीठ टाकलं आणि हे पापड खार एक चम्मच टाकलेला आहे आणि एक चम्मच ओवा घेतलेला आहे. आता हे आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. मग आपल्याला छानपैकी एकजीव करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडं थोडं असं पाणी टाकून हे मिळ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण जेवढं याच्यामध्ये पाणी टाकणार तेवढं पोहाचं जे पीठ आहे ते पाणी शोषून घेतं, तर आपल्याला त्यासाठीच थोडं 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 लागेल असं पीठ, पिठाला लागेल एवढं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे.
छानपैकी असं आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ, जसं जसं पाणी लागेल असं. आपलं जे पीठ आहे ते एकदम मऊसूत असं झालं पाहिजे. आता बघा ह्याला क्रॅक आहे तर त्याच्यावर आपण आणखी पाणी टाकू. आता काय काय लोक याची उकड पण घेतात, उकड पण घेतील, पण हे सोप्या पद्धतीत पण करता येते. आता बघा किती छान असं मळलं गेलं आहे, पाणी जेवढं ऑब्झर्व होतं तेवढं. एकदा छान मळल्यानंतर पुढे पापड करायला आपल्याला चांगले सोपे जातात. कमीत कमी दहा पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ मळायला लागणार आहे, कारण पोहा जास्त पाणी शोषून घेतो आणि आपल्याला मऊसूत असे पापड येण्यासाठी बघा आपलं पीठ तयार झाले. आता हे जे बाकीचं उरलेलं पीठ आहे आपण हे झाकून ठेवूया आणि ह्या ह्याच्या जे आपण साईडला घेतले त्याच्या लाट्या करून घेऊया. आता वाट्यात लाट्या काढलेल्या आहेत मी. आपलं जे पापड बनवायचं मशीन आहे त्याच्याने आपण पापड बनवूया. मी तुम्हाला दाखवते दोन तीन प्रकारे आपण पापड बनवू शकतो. तर मशीनमध्ये आपल्याला प्लास्टिक घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावलं आहे लाईटली आधीच, आणि दुसरं प्लास्टिक वर ठेवून फक्त आपल्याला प्रेस करायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर बघा आपला पापड तयार झाला आहे. आता आपल्यावर डिपेंड आहे, आपल्याला जर याच्यावरून बारीक पातळ पाहिजे असेल तर आपण याला बेलण्याने लाटू पण शकतो. पुन्हा प्लास्टिक ठेवायचं आणि आपण छानपैकी असं लाटून घ्यायचं, आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं. बघा किती छान असा लाटला जातोय. दाखवते तुम्हाला ह्याच्या आता बघा किती पातळ झालेला आहे. असेच आपण पापड बनवून घेऊया. मी आणखी एक पापड दाखवते. आता मी प्लेटच्या साहाय्याने हा जो आपला पापड आहे तो आपण प्रेस केलेला आहे आणि ह्याला आपल्याला जेवढं बारीक करायचं आहे, पातळ करायचं आहे, हे आपल्यावर डिपेंड आहे आपण कसं करायचं ते. आता बघा किती पातळ छान असा बनलेला आहे. तुमच्याकडे मशीन नसेल तरी तुम्ही ताटाचा वापर करून सुद्धा पापड बनवू शकता. आणि पापड असेही तुम्ही प्लास्टिकच्या बिनाही लाटू शकता, कारण हे काही चिपकत नाही. आता तुम्हाला मशीनमध्ये आणखी एक दाखवते करून मी. मशीनमध्ये आपण ठेवूया पापडचं पापड प्रेस मशीन अशी प्रेस करूया आणि बघा आपला किती छान पापड बनलेला आहे. आता याला आपण थोडासा पातळ करूया. बघा छान असा आपला पापड पातळ असा बनला गेलेला आहे.
आता हे बघा किती छान बनलेलं आहे. आता आपण हे पापड आपले जे आहे ते सुकायला टाकूया. बघा किती छान बनलेलं आहे. मी प्लास्टिक टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण एक एक पापड सुकायला टाकूया. दोन दिवसामध्ये हे पापड एकदम तयार होतात. मी हे सगळे घरामध्ये सुकवलेले आहेत. बघा किती छान पापड झाले आहेत, एकदम मस्त असे बनले गेलेले आहेत. छोटे झालेले आहेत सुकल्यानंतर, पण तळताना हे पुन्हा मोठे होतात आणि एकदम खुसखुशीत बनतात. हे दोन दिवसामध्ये एकदम छान असे पापड आपले तयार झालेले आहेत. आता आपण मी तुम्हाला दाखवते तळून. तेल गरम केलेलं आहे, त्याच्यात पापड टाकायचा. बघा किती छान तळला जातोय. छान असा आपला पापड तळला गेलेला आहे. आता आपण याचं पूर्ण तेल काढून बघा किती छान झालेला आहे पापड आपला.
जवळून घेतेस ना जरा? हा हा, थांब थांब, घे घे जरा मागे ये, पुढं आणखी इकडे जवळ. बस बस बस.
एकदम छान असा पापड तयार आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत, बनवायला सोपा, नक्की.